राज्य सरकार राज्यात नवनवीन योजना राबवत आहेत. अशातच आता महाराष्ट्र सरकारने देशी गायला राज्यमाता म्हणून घोषित केले आहे. त्यानंतर आता राज्यातील देशी गायी पाळणाऱ्या गोशाळांना सरकार आर्थिक मदत करणार आहे. गोशाळा चालवणाऱ्यांना सरकार प्रति गाय 50 रुपये अनुदान देणार आहे. शासनाच्या या योजनेमुळे देशी गायींचे संवर्धन होणार आहे. तसेच हे अनुदान गोसेवा आयोगामार्फत राज्यात लागू केले जाणार आहे. त्याअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात 5 तपास समित्या स्थापन करण्यात येणार आहे. देशी गायी असलेल्या गो आश्रयस्थानांना ऑनलाईन अर्ज करावे लागणार असून समितीचा अहवाल जिल्हा स्तरावर आल्यानंतर त्यांना अनुदान दिले जाणार आहे. तर ही योजना राबवण्यासाठी सरकारला किती खर्च येणार आणि या योजनेची अंमलबजावणी कशी होणार या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय स्प्रेडइट. महाराष्ट्र सरकारने देशी गायीला राज्यमाता म्हणून घोषित केले आहे. या संदर्भात सरकारने सांगितले की 2019 मध्ये झालेल्या 20व्या पशुगणनेनुसार राज्यातील देशी गायींची संख्या घटली आहे. 2012 मध्ये जनगणना झाली तेव्हा गायींची संख्या 50,53,490 होती आणि 2019 मध्ये 46,13,632 गायी होत्या, जे 2012च्या तुलनेत 8.7% कमी होते. तसेच सध्या महाराष्ट्रात देशी गायींच्या 19 जाती आहेत. याशिवाय सरकारने स्वदेशी गावांसाठी अनुदान योजना सुरू केली असून त्या अंतर्गत एका गायीवर 50 रुपये अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच राज्य सरकारला या गायींवर दररोज 23 कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. म्हणजेच मासिक आधारावर पहिल्यास सरकारला गायींवर दरमहा 690 कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. तसेच देशी गायींचे समर्थक दावा करतात की देशी गायी A2 दूध देतात, जे A1 दुधापेक्षा आरोग्यदायी आहे. A1 दुधाचे उत्पादन प्राण्यांद्वारे केले जाते, जे होल्स्टेन, फ्रिशियन, जर्सी आणि ब्राऊन स्विस यासारख्या परदेशी जातींसोबत मिसळले जातात. परंतु A2 दूध A1 पेक्षा चांगले असल्याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा अद्यापपर्यंत आढळला नाही. यासोबतच अनुदान योजनेअंतर्गत गायींच्या आश्रयस्थानी जाणाऱ्या पहिल्या देशी गायींवर अनुदान दिले जाणार आहे. यामध्ये शेतकरी पाळणाऱ्या गायांचा समावेश नसणार आहे. तसेच उत्पन्नाशी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केले आहे. पण हे अनुदान तेव्हाच दिले जाणार आहे जेव्हा शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायावर किमान 30 रुपये प्रति लिटर दर मिळेल. परंतु बहुतांश डेअरीमध्ये शेतकऱ्यांना प्रति लिटर 27 ते 28 रुपये दिले जात आहेत. तर मंडळींनो, राज्य सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.